असा कोणता पदार्थ आहे जो तुम्हाला बनवायला अवघड वाटतो?
नॉनव्हेज नाही जमत, ते खूप कठीण, म्हणजे मी बघत बी नाही.
का? का?
ते बघ रे.
तुमच्यामध्ये खातच मग दुसरं काय तुम्हाला खायला अ, खा- खायसाठी कोणतं जेवण आवडतं?
नाही नाही. आम्ही व्हेज असं डाळ डाळ सगळे सगळे व्हेजिटेबल्स असं, बाकी काही नाही.
जेवण नाही येत ते कठीणच पडतं.
कोणचं जेवण ते आपलं डाळ, मटण बिटन काय?
डाळ, मटण, भाजी.
अजून?
अजून काय?
म्हणजे
चायनीज. चायनीज मला बनवता येत नाही, कठीण जातं मला.
वेळ वेळ लागतो अजून?
हा, वेळ लागतो भरपूर. मग ते बाकी तर मला नॉर्मली सगळं येतं. आ? इटालियन.
तुम्हाला तुमचं पसंतीचं जेवण कोणतं आहे?
डाळ, भात, भाजी, चपाती. महाराष्ट्रीयन जेवण पूर्ण.
तसं सोपं आहे सर्व, एवढं काही कठीण नाही वाटत.
आणि तुम्हाला जेवण काय आवडतं?
आवडतं म्हणजे व्हेज व्हेज जेवण जास्त आवडतं.
कठीण काय होतं, मेथीची भाजी बोला, साफ करावं लागते.
अजून?
आणि अ, अ, पालक आणि चवली हे सगळं साफ करावं लागतं ना. त्याच्यानंतर आपण गवार.
अजून तुम्हाला कोणची अ, गोड आपलं पदार्थ आहे ते आवडतं तुम्हाला?
गोड
खा- पदार्थ जेवण खायला खायला बनवायला बी बनवायला बी.
समजा गाजरचा हलवा, दुधीचा हलवा, हे असं म म्हणजे बनवायला आवडतं.
बनवायला.
मला कुठली वस्तू कठीण नाही, सगळं जेवण मी करते तेच.
तुम्हाला ब- बनवायला काय आवडतं?
मला सगळी भाजीपाला, डाळ चावल असा असा हा, आम्ही असं काय चिकन मच्छी खात नाही, अंडे बिंडे खात नाही, कांदा लसूण खात नाही.
बनवायला तुम्हाला आवडतं?
म्हणजे आम्ही व्यवस्थित आमचे जेवण व्यवस्थित करते. काय आमच्या हार्टचे पेशंट आहे माझे मिस्टर, मग त्याला तेल मसाला सगळं कमी वाटते तेच. बाकी आमचे पोरं पण हौसाने खाते.
मला माझं हे जेवणाचीच काम आहे, त्यामुळे मी जेवणच करू शकते. असं.
बनवायला काय आवडतं तुम्हाला बनवायला?
Chicken, mutton, veg, non veg दोन्ही दोन्ही बनवते मी.
भाकऱ्या कटिंग वाटतात बनवायला.
अजून?
अजून लाडू वगैरे पदार्थ असतात ते कटिंग वाटतात बनवायला.
तुम्हाला बनवायला काय आवडतं?
जेवण, स्वयंपाक वगैरे.
काय डाळ भात?
डाळ भात, भाजी, चिकन मटन वगैरे सगळं आवडतं.
अजून?
आता बाहेरचे जे स्पायसी वगैरे म्हणजे हे चायनीज वगैरे हे नाही आम्ही बनवू शकत, हे आम्हाला कठीण जातात.
तुम्हाला काय बनवायला आवडतं?
आवडायला म्हणजे आता डाळ भात भाजी चपाती ह्या म्हणजे नेहमीच्या, किंवा असं नॉनव्हेज वगैरे म्हणा.
नॉनव्हेजमध्ये काय?
चिकन.
चिकनमध्ये अजून काय?
ग्रेव्हीवालं, फ्रायवालं.
असं बनवू शकतो.
बनवायला काय, सगळं सोपंच जेवण बनवतो घरात. डाळ, भाजी, वांगा बिंगा बनवतो आम्ही.
काय तर कठीण असन बनवायचं?
कठीण काय बनवणार, सगळं तर बनवतो. आपल्याला जे लागते ते भाजी सोपी करतो आपण.
तुमचं आवडतं जेवण कोणतं आहे बनवायला तुम्हाला आवडतं?
मेथीची भाजी, शापूची भाजी, वरण भात, फ्लावर, वाटाणा, असं सगळ्या भाज्या.
थाई जेवण बनवायला कठीण वाटतं, कारण की त्यामध्ये इंटरेस्ट पण नाही आणि कसे बनवतात आपल्या इथे म्हणजे समजून येत नाही.
अजून काय कारण असं?
त्याच्यामुळे अजून काही नाही.
तुम्हाला कोणची डिश बनवायला चांगली वाटते?
अ, म्हणजे घरगुती जेवण, इंडियन फूड म्हणजे.
अजून काय?
अजून काही नाही.
ही बनवायची भाजी.
मला चिकन जा जास्त जमत नाही बनवायला, कारण ते सगळं शिजवा, मसाला बनवा, हे बनवा, परत त्याच्यामध्ये धुवा, साफ करा याच्यासाठी.
का? त्याच्यामुळं.
हां, त्याच्यामुळे.
अजून काय?
अजून काय नाही, चिकन मटन हे दोन्ही दोन्ही पदार्थ. मच्छी साफसफ साफ करा, परत ते धुवा, मसाला लावा, फ्राय करा, परत सगळं किचन घाणवर साफसफाई करा त्याच्यासाठी.
तुम्हाला कोणची आपल्या जेवणाची गोष्ट आहे ती तुम्हाला जादा आवडते बनवायला?
मला डा व्हेज जास्त आवडतं बनवायला.
काय?
भाजी, पालेभाजी, मेथी असं काय असेल, सोपी सोपी बटाटा भाजी वगैरे सगळं.